पाचोरा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी दालनासमोर काँग्रेसने अनेक समस्यांसाठी ढोल बजावत आंदोलन करता झोपलेलं नगर परिषद प्रशासन खडबडून जागे झाले. तब्बल 5 वर्षानंतर रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. शहरातील नागरिकांच्या वाढत्या समस्या, नागरिकांना चालायला रस्ता नाही या विरोधात काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली येथील नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांच्या दालनाबाहेर ढोल बजावत आंदोलन करून जागे केले. शहरातील मिल्लत नगर या भागातील नागरिकांना चालायला रस्ता नाही. या भागातील रस्त्याचे काम मंजूर होऊन देखील काम सुरू न झाल्यामुळे नागरिक त्रस्त होते. या परिसरातील नागरिकांना सोबत घेऊन काँग्रेसने मुख्य अधिकाऱ्यांना धारेवर धरले आणि समस्यांचा पाढाच वाचून दाखवला. यावेळी मुख्य अधिकारी मंगेश देवरे यांनी तात्काळ शहरातील ज्या ज्या भागातील समस्या दिल्या आहेत त्या आम्ही सोडवू असे वचन दिले, तेव्हा नागरिकांचा संताप शांत झाला. यावेळी त्वरित मुख्य अधिकारी मंगेश देवरे यांनी मिल्लत नगर भागात भेट दिली आणि संबंधित ठेकेदाराला काम तात्काळ सुरू करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी, शहराध्यक्ष अमजद पठाण, माजी सभापती शेख इस्माईल, शेख फकीरा, युवा काँग्रेस विधानसभा अध्यक्ष प्रदीप पाटील, जिल्हा सरचिटणीस प्रताप पाटील यांच्यासह आदी उपस्थित होते.
पाचोरा शहरातील मिल्लत नगर भागामध्ये इथे माणसं राहतात की जनावरं, हा प्रश्न उपस्थित होत आहे. नगरपालिका झोपलेली आहे. त्यांनी वारंवार तिथल्या नागरिकांनी वारंवार या ठिकाणी सांगून देखील नगरपालिकेने दुर्लक्ष केलं. म्हणून आज आम्ही नगरपालिकेमध्ये ढोल बजाव आंदोलन केलं आणि नगरपालिकेला जागे केलं. नगरपालिकेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे साहेब यांनी आम्हाला कबूल केलं की आम्ही मिल्लतनगरमध्ये जाऊन तात्काळ त्यांच्या समस्या आम्ही सोडवतो, रस्ते गटारी ज्या त्यातल्या मूलभूत गरजा आहेत त्या सोडवण्याचं काम आम्ही करतो असं त्यांनी प्रॉमिस केलं. आणि म्हणून आम्ही आंदोलन आमचं आज काँग्रेसकडनं जे आंदोलन होतं ते आज मागे घेतलेलं आहे.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.